नमस्कार रसिक मायबाप हो. गोष्ट सन 2008ची. आपल्या भारतातच नव्हे तर या जगामध्ये नावाजलेल्या सवाई गंधर्व महोत्सवातल्या एका किस्स्याची. त्यावेळी मी सिंहगड कॉलेज लोणावळा इथे इंजिनिअरिंग करत होतो, परंतु सवाई गंधर्वाच्या महोत्सवाच्या या 3 दिवसासाठी नियमाने हजेरी लावायचं. कॉलेज सुटल्यानंतर लोकल ट्रेनने पुण्याला यायचं. महोत्सवाची वेळ 10 किंवा 10:30पर्यंत असायची. तो अटेंड करायचा आणि त्याच्यानंतर शेवटच्या लोकलने परत कॉलेजच्या कॅम्पसला जायचं. या साली या महोत्सवासाठी पंडित जसराज यांनी हजेरी लावली होती. तर त्यातला एक किस्सा असा की पंडित जसराज यांनी पंडित भीमसेन जोशींच्या महत्तेबाबत, मोठेपणाबाबत सांगितलेली एक गोष्ट, ती म्हणजे पंडित जसराज यांनी सांगितलं की भीमांनाची महती किती आहे, भीमांना किती मोठे आहेत. या गायन क्षेत्रामध्ये ज्या वेळेला आमचं गायन धरतीच्या पातळीवरती चालू असतं त्यावेळेला भीमांना कुठेतरी क्षितिजावरती असतात आणि आम्ही निगुतीनं आणि कसोशीनं त्या क्षितिजापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जातोसुद्धा, परंतु ज्यावेळेला आम्ही त्या क्षितिजापर्यंत पोहोचलेले असू त्यावेळी भीमांना कुठेतरी अंतराळात गेलेले असतात आणि ते अंतराळ आम्हाला शोधता येत नाही. या असामान्य माणसांनी एकमेकांच्याबद्दल व्यक्त केलेली कृतज्ञता किती भव्य दिव्य आहे, जशी आपली भारतीय संस्कृती, कला, शास्त्रीय संगीत आणि या अशाच माणसांच्या आशीर्वादाने ते बहरत आहे, बहरत राहील आणि आपण बहरत ठेवू.